अनेक लोक म्हणतायत, शेजाऱ्याच्या खात्यात पैसे आले पण माझ्यात का नाही? यामागे एक कारण आहे आणि ते कारण ऐकल्यावर तुम्ही लगेच तुमचं खातं तपासाल, कारण ही चूक दहापैकी सात लोक करतायत. इथे एक छोटीशी चूक हजारो रुपयांची मदत थांबवू शकते. नाव यादीत असणं पुरेसं नाही, खरा खेळ पुढे सुरू होतो. बँक खात्यातली एक गोष्ट जर चुकीची असेल तर पैसे येणारच नाहीत आणि हे कोणी तुम्हाला फोन करून सांगणार नाही. देशात घराशी संबंधित सरकारी योजनेबाबत एक अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक टप्पा सध्या सुरू आहे. ही योजना फक्त कागदावरची घोषणा राहिलेली नाही, तर प्रत्यक्ष अंमलबजावणीच्या दिशेने वेगाने जात आहे. सरकारने घेतलेला निर्णय थेट सामान्य माणसाच्या जीवनावर परिणाम करणारा आहे. अनेक वर्षांपासून ज्यांना स्वतःच्या पक्क्या घराचे स्वप्न होते, त्यांच्यासाठी हा निर्णय आशेचा किरण ठरतो आहे. या योजनेअंतर्गत दिली जाणारी आर्थिक मदत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. यात कोणताही मध्यस्थ, एजंट किंवा दलाल असणार नाही. याचा अर्थ असा की सरकारकडून निघालेला प्रत्येक रुपया थेट गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचेल. यामुळे पारदर्शकता वाढणार आहे आणि भ्रष्टाचाराला आळा बसणार आहे. अनेक लोक पूर्वी अशा योजनांपासून दूर राहायचे, कारण पैसा मध्येच अडकतो अशी भीती असायची. पण आता ही भीती दूर केली जात आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की योग्य पात्रता आणि कागदपत्रे असतील तर मदत थांबणार नाही. ही योजना शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागांसाठी महत्त्वाची आहे. देशातील लाखो कुटुंबांच्या जीवनात स्थैर्य आणण्याचा हा प्रयत्न आहे. या योजनेसाठी सरकारने ठरवलेली रक्कम ही अत्यंत मोठी असून ती शेकडो कोटी रुपयांमध्ये आहे. इतक्या मोठ्या निधीचे नियोजन म्हणजे ही योजना किती गंभीरपणे राबवली जात आहे याचे स्पष्ट संकेत आहेत. ही रक्कम कोणत्याही खाजगी संस्थेकडे किंवा व्यक्तीकडे न देता थेट सरकारी यंत्रणेमार्फत लाभार्थ्यांच्या खात्यात दिली जाणार आहे. त्यामुळे कोणालाही पैसे मिळवण्यासाठी कोणाच्या मागे लागावे लागणार नाही. अनेक गरीब कुटुंबे पूर्वी दलालांच्या जाळ्यात अडकून फसवली गेली होती. यावेळी सरकारने ती चूक होऊ नये याची पूर्ण काळजी घेतली आहे. थेट लाभ हस्तांतरण पद्धतीमुळे प्रत्येक व्यवहाराची नोंद राहणार आहे. कोणाला किती रक्कम मिळाली याचा हिशोब स्पष्टपणे उपलब्ध राहील. ही रक्कम घर बांधणीसाठीच वापरली जावी यावरही लक्ष ठेवले जाणार आहे. त्यामुळे योजनेचा मूळ उद्देश पूर्ण होईल. सरकारचा हा निधी खर्च करण्यामागे एकच हेतू आहे, तो म्हणजे प्रत्येक गरजू कुटुंबाला सन्मानाने जगण्यासाठी स्वतःचे घर मिळावे. ज्या नागरिकांनी अनेक वर्षांपूर्वी या योजनेसाठी अर्ज केले होते आणि आजपर्यंत प्रतीक्षा यादीत होते, त्यांच्यासाठी ही माहिती अत्यंत दिलासादायक आहे. सरकारने अंतिम यादी तयार करण्याची प्रक्रिया पूर्ण केली असून ज्यांची नावे या यादीत समाविष्ट झाली आहेत त्यांना प्रतीक्षा यादीतून बाहेर काढण्यात आले आहे. याचा अर्थ असा की त्यांचा अर्ज आता मंजुरीच्या टप्प्यावर पोहोचला आहे. अनेक लोकांना वाटायचे की आपला नंबर कधीच येणार नाही, पण आता त्यांच्यासाठी घड्याळ सुरू झाले आहे.
यादीत नाव असणे ही मोठी गोष्ट असली तरी ती अंतिम टप्पा नाही. तरीही हे स्पष्ट झाले आहे की या लोकांना मदत मिळणारच आहे. सरकारने स्पष्ट संकेत दिले आहेत की यादीतील लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्याने निधी दिला जाईल. त्यामुळे प्रतीक्षा संपत आली आहे. हा निर्णय अनेक कुटुंबांच्या जीवनात मोठा बदल घडवू शकतो. या योजनेअंतर्गत दिली जाणारी रक्कम एकाच वेळी सर्वांच्या खात्यात जमा केली जाणार नाही. ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने राबवली जाणार आहे. यामागे प्रशासनिक कारणे आहेत. निधीचा योग्य वापर होत आहे की नाही यावर लक्ष ठेवण्यासाठी हा मार्ग निवडण्यात आला आहे. काही लोकांच्या खात्यात आधी रक्कम येईल, तर काहींना थोडी प्रतीक्षा करावी लागेल. त्यामुळे शेजाऱ्याच्या खात्यात पैसे आले म्हणून घाबरून जाण्याची गरज नाही. प्रत्येकाची वेळ निश्चित केली जाणार आहे. सर्व लाभार्थ्यांना त्यांची पाळी येणारच आहे. महत्त्वाचे म्हणजे या प्रक्रियेत संयम ठेवणं गरजेचे आहे. वेळेआधी घाई केल्याने गोंधळ निर्माण होऊ शकतो. सरकारने आश्वासन दिले आहे की पात्र लाभार्थी कोणाचाही हक्क डावलला जाणार नाही. ही योजना सर्वसामान्यांसाठी असली तरी ती प्रत्येकासाठी नाही हे समजून घेणं खूप महत्त्वाचे आहे. ही मदत फक्त त्या लोकांसाठी आहे ज्यांच्याकडे स्वतःचे पक्के घर नाही किंवा जमीन नाही. ज्यांना खऱ्या अर्थाने निवाऱ्याची गरज आहे त्यांनाच या योजनेत स्थान दिले गेले आहे. सरकारने स्पष्ट निकष ठरवले आहेत. एखाद्या व्यक्तीकडे आधीपासूनच घर असल्यास तो या योजनेस पात्र ठरणार नाही. यामागचा उद्देश असा आहे की सरकारी मदत योग्य ठिकाणी पोहोचावी. गरजू व्यक्तींचा हक्क कोणत्याही परिस्थितीत हिरावून घेतला जाऊ नये. त्यामुळे पात्रतेबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही. सरकारी नोकरी करणारे कर्मचारी, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्यक्ती किंवा ज्यांच्याकडे आधीच पक्के घर आहे अशा लोकांना या योजनेपासून दूर ठेवण्यात आले आहे, कारण सरकारी नोकरी असलेल्यांना आधीचच स्थिर उत्पन्न असते. ही योजना त्या लोकांसाठी आहे जे रोजच्या जगण्यासाठी संघर्ष करत आहेत. सरकारचा हेतू मदतीचा गैरवापर होऊ नये हा आहे. म्हणूनच कठोर नियम ठेवण्यात आले आहेत. हे नियम कडक वाटले तरी ते गरजेचे आहेत, अन्यथा खरे गरजू लोक वंचित राहू शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. याशिवाय विवाहित असणेही एक महत्त्वाची अट ठेवली आहे, कारण ही योजना कौटुंब केंद्रित आहे. एका व्यक्तीपेक्षा संपूर्ण कुटुंबाला सुरक्षित निवारा मिळावा हा उद्देश आहे. त्यामुळे कुटुंबाची सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती तपासली जाते. हे निकष ठरवताना सरकारने दीर्घकालीन विचार केला आहे. या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे पूर्ण आणि अचूक असणे अत्यंत गरजेचे आहे. आधार कार्ड, ओळखपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, राहत्या घराचा पूर्ण पत्ता आणि सक्रिय मोबाईल नंबर असणे अनिवार्य आहे. मोबाईल नंबरवरच पुढील सर्व सूचना येणार आहेत. एखादी माहिती चुकीची असल्यास संपूर्ण प्रक्रिया अडचणीत येऊ शकते. त्यामुळे कागदपत्रांची तपासणी करणे फार महत्त्वाचे आहे. बँक खाते आधारशी लिंक असणे आणि केवायसी पूर्ण असणे ही अत्यंत महत्त्वाची अट आहे, कारण रक्कम थेट खात्यात जमा होणार आहे. खाते पडताळणी अपूर्ण असल्यास सिस्टम पैसे पाठवणार नाही. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांची मदत अडकू शकते. यासाठी आधीच खात्याची पडताळणी करून घेणे गरजेचे आहे. या योजनेत फक्त व्यक्तीची माहिती नाही, तर संपूर्ण कुटुंबाची माहिती तपासली जाते. पती आणि पत्नी दोघांची स्थिती पाहिली जाते. कुटुंबातील कोणाच्या नावावर मालमत्ता असल्यास त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे संपूर्ण माहिती प्रामाणिकपणे देणे आवश्यक आहे.
सरकारने संकेत दिले आहेत की नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून पहिला हप्ता खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल. यामुळे अनेक कुटुंबांच्या जीवनात बदल होणार आहे. लोकांचे स्वप्न प्रत्यक्षात उतरण्याच्या दिशेने हे पाऊल आहे. शेवटी हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे की नाव यादीत असणे म्हणजे सर्व काही पूर्ण झाले असे नाही. योग्य कागदपत्रे, बँक तपशील आणि पडताळणी पूर्ण नसल्यास पैसे अडकू शकतात. त्यामुळे प्रत्येक लाभार्थ्याने स्वतः जबाबदारी घेणे अत्यंत गरजेचे आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये जय हिंद लिहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.